कामामध्ये काम काही म्हणा राम राम. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्याला भक्ती करण्यासाठी काही वेगळा वेळ काढायची गरज नाही. ज्यावेळेस आपण शेतामध्ये काम करत असतो किंवा आपलं जे डेली रुटीन आहे, जे काम करत असतो, ते काम करत असताना जरी आपण देवाचं नामस्मरण केलं तरी आपली भक्ती होते. म्हणून संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की काम करत असताना कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आपल्याला आपलं काम करत असताना सुद्धा त्या प्रभू परमात्म्याची आठवण ही झाली पाहिजे. आणि नामामध्ये इतकी ताकद आहे की पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरते. नाम नामामध्ये इतकी ताकद आहे हे संत गोंदवलेकर महाराजांनी सुद्धा अतिशय स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की नामरस जो पेईल तो या संसारामधून मुक्त होईल, तो या संसाराला पार करून पुनरुपी जन्म पुनरुपी मरणम या चक्रातून सुटून तो मोक्ष आणि मुक्तिपदाला जाऊ शकतो. इतकी नामामध्ये ताकद आहे. तरी मित्रांनो, म्हणून आपण भगवंताचं नाम हे आपल्या मुखामध्ये सदोदित घेतलं पाहिजे. आता हे आम्ही शेतामध्ये रोज डेली काम करतो आणि आपला व्यवसायसुद्धा पाहतो, तरी लोक महाराज महाराज म्हणतात. याचं मुख्य एकमेव कारण म्हणजे भगवंताचं नाम. आपल्या मुखामध्ये जर प्रभूचं नाम, देवाचं नाम, विठ्ठलाचं नाम जर आपल्या मुखामध्ये असेल तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. म्हणून आपण कसल्याही प्रकारचं काम करत असताना आपण भगवंताचं नाम हे घेतलं पाहिजे. म्हणून नामासंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. राम कृष्ण हरी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आपला जीवन आनंदी जावो, सुखमय जावो, आपला दिवस दिवस शुभ जावो. रामकृष्ण हरी.